दोनच दाखवा, मस्त मोठे दाखवा. हा, हे कितीला आहेत दोन? फायनली आम्ही जेवण घेतलेलं आहे. बघा आज स्नेहाने किती भारी रेसिपी बनवलेली आहे. वाह, एक नंबर. बस मँगोला तुम्हाला दाखवतो. मँगो आणि लिची लिची बाहेर निघतील लगेच बघा. मँगो.
बघा.
नमस्कार मित्रांनो, मी Ashwin gharat, तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आता मी चाललो गव्हाण फिश मार्केटमध्ये. तर बघूया आता खूप दिवसानंतर म्हणजे एक महिन्यानंतर आता फिश मार्केटमध्ये चाललो मी. आणि ही आपली रिक्षा, रिक्षाचा पासिंगचा पण टाइम एकदम जवळ आलेला आहे. ह्या सात ते आठ दिवसामध्ये पासिंग करायची आहे रिक्षा. ट्रिपला जाण्याच्या अगोदर दोन चार कामं आहेत ती सर्व करून घ्यायची आहेत. आणखीन खूप जण आपल्याला मँगोबद्दल बोलत होते, तर मँगोची तब्येत कशी आहे, तर आजच्या व्हिडिओमध्ये ना तुम्हाला मँगोचे अपडेट पण भेटेल. मँगो किती आता चालतोय हे सर्व तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. पण सर्वात पहिले ना आता मस्तपैकी आता सकाळचे साडेनऊ वाजलेत. ॲक्च्युली मला जायचं होतं पनवेल उरण नाका फिश मार्केटमध्ये, पण लेट झालो मी. तर आता ना मी गव्हाण फिश मार्केटमध्ये चाललो आहे. तर चला गव्हाण फिश मार्केटमध्ये जाऊया. मस्तपैकी श्रावण महिना सुटलेला आहे, मच्छी घेऊया, मटण घेऊया आणि परत घरी येऊन स्नेहाच्या हातचं मस्तपैकी लजीज जेवण जेवूया. आज ना सॉलिड गर्दी लागली मच्छी मार्केटमध्ये. बापरे, एवढी गर्दी, सगळ्यांचे एकदाच उपवास सुटले का काय? मच्छी मार्केटमध्ये गर्दी बघा किती आहे. आता ना मी कोलब्यांचा रेट काढला, सहा कोलब्या सहाशे रुपये, आपल्या सॉरी सहाशे बोलते, दोनशे रुपयाच्या सहा कोलब्या. बाबा बाई, एवढ्या महाग मच्छी तरी कसली महाग झाली. चल बोंबीलचा एक रेट विचारते. दोनशे रुपयाला का? हा बघा, हा जो बोंबील बघताय ना वाटा, दोनशे रुपयाला, मस्त फ्रेश आहेत. किती, दीडशे रुपयाचा नाही होणार का?
डोलीचे असले म्हणून काय झालं?
समुद्रांचंच आहेत ना का वेगळे पाण्याचं आहेत?
बघ ना, ते पण घेते, मी पण घेते ना. डोलीचे आम्ही काही वलटतो सर्व. दे दे तीनशेचे दे दोन. अगं दे, काय नाही बोंबलत फरक बिडक, खायला तसंच टेस्ट असते. दे दीडशेचे दोन.
पापलेट कसे आहेत?
या हजाराचे चार, पाचशेला तीन.
ते हजार रुपयाचे चार.
या हजाराला तीन पण आहे.
कुठे आहेत
तीन ना तीन तीन हजार.
दाखव. हा धन थांबा घेतो मी. दीडशे रुपये देशील का एक वाटा? हे कितीला आहेत दोन? येतील. कसं किलो देता हो?
या हजाराला तीन.
कोलब्या दे शंभरच्या.
हजार रुपयाला तीन.
शंभरच्या पंची थांबालो.
हजार रुपयाचे तीन पापलेट, दोनच पाहिजे मला. ही गाबोली कुठल्या माशाची आहे?
चांग मसेज आहे.
तांब माशाची आहे का? हवाला दे आणि हवाला दे. स्टफ करायला पाहिजे, भरायला पापलेट पाहिजे. कापून भेटेल ना तसा? किती होतील दोन याचं?
दोन्ही आता सातशे.
सातशे रुपये. सहाशे रुपये घे ना. आपल्याला सहाशे रुपयाचे दोन पापलेट घेतलेले आहेत. हे बघा, आता पापलेट भरायचा असेल ना पापलेट तर कसा कट करायचं ते तुम्हाला दाखवतो मी. बरेच जणांना हे समजत नाही कट कसा करायचा आणि कापता पण नाहीत. आज मार्केटला जाम गर्दी आहे हा.
आज लास्टचा दिवस आहे.
हे बघा असं कट करतात. परफेक्ट, मस्त इझी कट केले बघा. Thank you. इथे दोनशे रुपयाला सांगितलेला, आपण दीडशे रुपयाला घेतो का?
एक घे. हे पण का तसंच करू एवढ्या डोळ्याचं
हां, आपल्याला बघा एक आणखीन एक्स्ट्रा पापलेट दिला. Thank you. एक वाटा दे ना याच्यातला,
वाटा तरी काय काय.
कट करू नका, तसंच द्या डायरेक्ट. हां, दोनशे रुपये बोललेले, आपल्याला दीडशे रुपयामध्ये दिला. मावशी कोलंबी कशी आहे? सातशे रुपये किलो. अर्धा किलो कोलंबी दे मला. कोलंबीची साईज बघा, एक नंबर साईज आहे. आता मी तिथे बघितलेलं ना दोनशे रुपयाच्या सहा कोलंब्या आणि इथे तीनशे रुपयाच्या बघा अर्धा किलो भेटल्या. नाही नाही तसेच दे. फायनली आता घरी आलोय मच्छी घेऊन. बघा काय काय आणलंय. कोलंबी आणली, सानूला खूप आवडते, बोंबील तिघांना पण आवडतात, आणि पापलेट.
मला आवड सानूला नाही आवडत.
पापलेटची साईज मस्त भेटली ना.
हा मस्त आहे एकदम फ्रेश पण वाटतात ना.
अं, हा बघ ना, कटिंग विटिंग सर्व करून आणलं, भरलेलं पापलेट.
तुम्ही हे नाही कट केलं यांचा?
ते नाही, त्याला नाही, ते आतमधून काढतात भरलं हे का असं हे करायचं.
अच्छा भरलेला आहे का? ओके, भरण्यासाठी ठीक आहे.
आणि इथे एक एक्स्ट्रा दिला जाता येता येता तिकडनं
वा भारी ना, असं पहिल्यांदा एक्स्ट्रा मच्छी दिलेली आपल्याला, ते पण एवढे हा कमी मध्ये.
एक्स्ट्रा ना.
तर खूप सारं घेतल्यावरती कोणतरी मावशी एक तरी एखादा देते, पण आज दिली आहे चांगली, त्यांना पण वाटलं असेल.
हा हम्म आणि मटण पण आणलंय मस्तपैकी.
इथे मटन पण आणलंय ना, ठीक आहे.
तर आज हे सर्व आपल्याला मस्तपैकी बनवणार आहे स्नेहा.
हो हे काय झालं, हो आज म्हणजे एवढं एक्साइटेड सानूनी हे, मी तर काय एवढं मला काय नॉनव्हेज म्हणजे एवढं फार आवडत नाही, पण तरी पण आता कसं श्रावण सुटलाय आणि एवढं सगळी गोष्टी एवढं सर्व.
स्नेहाच्या हातचा लजीज जेवण जेवणार आहे आज. हा हम्म तर आता आपण रात्रीसाठीच बनवायचं आहे ना, तर मग आता जेवायला काय बनवतो याच्यातनं?
मी आता काय करते, याच्यातून कोळंबी करी करते, पापलेट करी करते. मग रात्री आपण आरामात, कारण आता कसं मँगोला औषध वगैरे द्यायचे, काम वगैरे पण आहे, तुम्हाला मसाले पण डिलिव्हरी कुरिअर करायचे,
चालेल चालेल. हम्म मग आणि मँगोला हे पण करायचं आहे ना, आपला अपडेट पण द्यायची आहे.
औषध पण अपडेट पण द्यायचे. हा तर तुम्हाला आम्ही थोड्या टाइमात दाखवणार, कारण काय केलं ते आज आंघोळ केली दोघांनी पण, थोडक्यात आम्ही ते सुकल्यावरती दाखवतो तुम्हाला.
हा, कारण खूप जण विचारतात. हा तर हम्म, तर चल मग मी एक ताईला ना मसाला हे करून येतोय, देऊन येतोय.
चालेल, देऊन या. हा
उलवेमधलीच आहे ताई, तिने एक किलो ऑर्डर केलाय.
चालेल, ठीक आहे.
तर नमस्कार ताई.
नमस्कार नमस्कार, या या घरी या.
नाही नाही नाही, आ- आम्ही थोडंसं बिझी आहे.
नाही नाही नाही, प्लीज प्लीज प्लीज, नाही प्लीज घरी या.
नेक्स्ट टाइम नक्की येऊ, कारण भरपूर मस काय बोलता
नाही नाही नाही,
इकडे कुठेतरी इथून ट्रान्सफर झाले तेव्हा ना आम्ही इकडे मा- एप्रिलला आलो राहायला काडव्याला.
सेक्टर एक. हा बरोबर बरोबर, या साईडला. हो हो बरोबर बरोबर. अच्छा अच्छा अच्छा. प्रॉपर कुठले आहेत तुम्ही?
चुनाभट्टी रोहा गाव आगरीच आहेत आम्ही.
चुनाभट्टी. अच्छा, मग इकडे. नमस्कार दादा.
ये ना आतमध्ये.
नाही नाही नाही, मला थोडं बिझी, मसाले मसाले कुरिअर करायचे आहेत.
ये ये दोन मिनिटं ये, दोन मिनिटं ये.
नेक्स्ट टाइम नक्की येईल. हाय, काय तुझं नाव?
जिशा.
जिशा, व्हेरी गुड. आणखीन मसाला तुम्ही फर्स्ट टाइम घेताय ना आमच्याकडनं? जेव्हा तुम्ही यूज करणार ना, फीडबॅक नक्की द्या. हा मसाला कसा आहे नक्की सांगा.
ये दोन मिनिटं आत.
चला चला, thank you. तर मी आता घरी आहे आणि दुपारी आल्यावरती मस्तपैकी जेवण केलं. जेवण केल्यावरती झोपलो होतो, दोन तास मस्तपैकी झोप काढले आणि आता मस्त फ्रेश झालोय आणि चहा घेतोय. तर या सर्वांनी चहा पियायला. आणि खूप जण आपल्याला बोलतात का मँगोचे अपडेट द्या, अपडेट द्या.
हम्म.
तर आता आम्ही चहा पिऊन घेतो आणि चहा पिऊन झाल्यावरती तुम्हाला मँगोचे अपडेट देतोय. किती मस्तपैकी आता उड्या विडायला लागल्या, मस्ती करतोय.
मस्ती करतोय तो. हो तर आपल्या
आता त्याला आम्ही याच्यामध्ये ठेवलेलं आहे, पण नंतर काढणार.
आत्ताच जस्ट ठेवलं, म्हणजे दहा मिनिटं झाले, कारण काय ना त्यांना काढलं ना लगेच उडतातच. तुम्ही बघाल जसं काढणार तसं लिचू उडणार, लिचूच्या मागे मँगो पण उडणार, बसणार नाही एक जागेवरती.
हा, मँगो उडणार. हम्म तर या सर्वांनी चहा पियाला. तर आता चहा पिऊन झालाय आमचा. तर मँगोला तुम्हाला दाखवतो. मँगो आणि लिची लिच बाहेर निघतील लगेच बघा. लिची, तुला तुला नाही, अरे तुला नाही निघायचं बाहेर.
मँगो बेबी, अरे सॉरी,
मँगो मँगो, चलो ये ये.
बघा लगेच उडून जाईल.
नको नको, हे बघा मँगो.
ए उडेल उडेल थांब.
ओ व्हेरी गुड. बघा जाऊन बसला का नाही.
जेव्हा पप्पानी मँगोला पकडले हार्ट शेपचे त्यांनी मँगो, ए मँगो बेबी,
हा मँगो हा बघा, हा मँगो. मँगो, हा काय झालं बघा, आता उभा राहतोय मँगो.
हो ओरडते.
अजून त्याला म्हणजे एक ते दोन दिवस जाईल एकदम प्रॉपर उभा राहायला ना स्नेहा.
हा हा, थोडेसे पाय ओपन झाले त्याचे.
पण आता एवढा तर असं होतंय का तो आता जिथं हा ओरडतोय, इथे बसतोय, हा तिथेच पाहिजे, फेवरेट.
म्हणजे खेळायला बघतोय तो, खातोय प्रॉपर, ओरडतोय भरपूर. आणि ओपन केला ना बसत नाही, नुसतं तिथेच पाहिजे, त्याचे फेवरेट प्लेस आहे तो.
हा मँगो काय ला लिचे लिचो चले, हा ये ये स्टेप अप नाही येत, कारण फेवरेट जागेवरती गेलाय ना त्याचे.
म्हणून आपलं बघा पॉटी केली. किती ओरडतो लिचू लिचू लिचू, आंघोळ केली दोन दोन वेळा आज. स्टेप अप नाही येणार आता, नाही येणार.
एक मिनिट हा.
ए घाबरतात, अरे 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 अरे
अरे ओ मँगो मँगो ओ पण लागलं पायानी चोचेनी एकदम, म्हणजे तो एकदम प्रॉपर हे करतोय.
चल बघा, थांब थांब थांब, ये ये मा बेबी, बघू दाखव आपल्या युट्यूब फॅमिली, दाखव दाखव दाखव. काय आला, भरपूर उडला ना आता, दमलास दमलास, भरपूर मस्ती करतोय तू, उडून जाईल लगेच जाईल बघा.
हे बघा, हा मँगो इथे खाली ठेव, पण उडेल तो लगेच. हे बघा मँगो, हे बघा, हे बघा, हा मँगो, हा खुलले, पूर्ण क्रॉस झालेले असे.
चला मँगो बेबी, बघा पाय बघा आता मँगोचे एकदम बरोबर होत चालले बघा, खुलले ना पुन्हा असे झालेले क्रॉस, किती घाबरलेलो आम्ही.
हा
मँगो बेबी कोण आहे?
मँगो दोन टाइम त्याला औषधं द्यायला लागतात, सात आठ औषध आहे.
हा आता एक लास्ट आहे आज दोन बघा, फक्त थोडा आहे ते आम्हाला वाटतं दोन ते तीन दिवसात होऊन जाईल.
पूर्ण आता खुलले पाय बघा, दोन दिवसात आरामात होईल.
दमला तू, दमला उडून उडून.
हा मी काय करतो माहितीये का, सकाळी याला मँगोला आणि लिचीला उन्हामध्ये घेऊन जातो.
उन्हात घेऊन जा टॅरेसवर.
बघा उडला, ए काय ना भरपूर ओरडतात, मस्ती किती करतात बघा.
सानू नको ना उडू यार. काय आला, किती ओरडतात बघा, किती मस्ती करतात. ही लिचू भरपूर मस्ती, हिला माहिती काय झालंय, लिचूला आम्ही ना मँगोला औषध देतो ना, लिचू एवढी घाबरली की आमच्याकडे येतच नाहीये, त्याच्यामुळे ती भरपूर उडते, मग तो पण तिच्या मागे जातोय.
हा ही लिचू. हम्म हो
काय आलं लिचू, बघा आता माझ्याकडे लिचू लिचू, ती घाबरते भरपूर, येतच नाहीये,
हा आता मी गेलो ना तिकडे का लगेच इकडे.
उडून जाईल आता, जाईल.
<laughs> व्हेरी गुड लिचू गेली, तिथे गेली.
बघ कशी उडते, घाबरते खूप. ये बसा इथेच बसा, इथेच बसा आरामात.
मँगो असा बसलाय, मँगो स्टेप अप, <laughs> मँगो पण झाला आला बघा.
आला कुठे बसते बघा, फॅन वरती राऊंड मारते.
लिचू लिचू लिचू.
मँगो वाटतं.
सर्वात पहिले मटण बनवून घेते, म्हणजे सर्व रेसिपी सोबतच बनवणार, पण मटणला सुरुवात पहिले करते.
हो
आणि हे बघा आपण मार्केटमधनं आणलेला मस्तपैकी बोंबील, कोलंबी आणि पापलेट. आणि इथे तुम्ही बघताय मटण. आणि हे बघा आता अख्खे मसाले टाकलेले आहेत. आणि इथे आता चॉप केलेला कांदा टाकते. सर्व जाईल किती तरी पण आहे, मीडियम साईजचे दोन.
हो, दोन आहे मीडियम साईज.
ओके. हिरवा वाटण टाकलेलं आहे. हिरवा वाटणमध्ये आपण घेतले कोथिंबीर, आलं लसण आणि मिरची, आणि यांची मस्तपैकी पेस्ट केलेली आहे, त्यालाच आम्ही हिरवा वाटण बोलतो.
हो.
आणि हे बघा आता स्नेहाने टोमॅटो टाकलेला आहे, चवीनुसार मीठ.
बस बस.
आणि बघा मस्तपैकी आता मटण ॲड केलेलं आहे. ॲक्च्युली मी सकाळी ना चारशे रुपयाचं मटण आणलेलं, पण काय झालं माहिती आहे का, मला वाटलेलं का दुपारी स्नेहा बनवील ना, तर कसं आहे दुपारी पण खावायचं आणि संध्याकाळी पण खायचं असा विचार केला होता, पण प्लॅन कॅन्सल झाला आणि आता आपण रात्रीच्यासाठी बनवतो.
हो.
आता काय करते तर आता बघा झाकण दिलेलं आहे स्नेहाने.
झाकण
किती सिटी देणार?
दोन सिटी देणार आणि नंतर मसाले ॲड करून पाणी ॲड करू.
ओके. आणि हा बघा आमचा स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला. किती चम्मच टाकणार याच्यामध्ये?
दीड ते दोन.
दीड ते दोन चम्मच. जर तुम्हाला ती जर तुम्हाला जास्त तिखट हवं असेल तर फक्त काही क्वांटिटी वाढवायला लागेल ना.
जास्त आहे ना? हो. हो हो.
आणखीन आपल्या मसाल्याची खासियत काय एकदा स्नेहा सांग.
तर आता तुम्ही बघितलं असेल आपण फक्त स्नेहा लजीज मसाला टाकलाय आणि आता हळद पण टाकणार आहे मी. दुसरा कोणताही मसाला इथे आपण ॲड करणार नाहीये.
हां, ओके.
आणि तुम्ही विचार कराल, म्हणजे मी तुम्हाला सांगते की तुम्ही ही जी मच्छी आपले मसाल्यामध्ये खाणार, तुम्ही दुसरी कुठलीही मच्छी खाणार नाही. इव्हन तुम्ही रेस्टॉरंटमध्ये पण कधी एवढी टेस्टी मच्छी खाली नसेल कुठेही, मी सांगते तुम्हाला.
हां,
आणि या- आपले जे मसाल्यामधले टेस्ट आहे ना, जे एकदा खातील ना त्यांना माहिती आहे.
जर तुमच्याकडे आमचा मसाला असेल ना स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला, तर तुम्हाला दुसरे इतर मसाले कोणतेही टाकायची गरज नाही. तुम्ही बघितलं असणार.
आणि कितीतरी यूट्यूब फॅमिली आहे ज्यांनी आपले मसाले यूज करून त्यांचं म्हणजे रेस्टॉरंट बोला किंवा असं हे असतात ना व्हॅन वगैरे, हां स्ट्रीट फूडवाले, ते पण यूज करतात.
हम्म, स्ट्रीट फूडवरती. हा.
आम्हाला खूप छान वाटतं की आपले मसाल्यामध्ये मच्छी फ्राय वगैरे करतायत आणि त्यांना खूप चांगला रिस्पॉन्स मिळतोय.
हम्म. कालच एका ताईचा आपल्याला मेसेज आला होता, आपण नवीन मसाला तयार केला सांगितलं ना तेरा तारखेला.
हो.
याच्या अगोदर ताईने आपल्याला मेसेज केला होता, पण आम्ही सांगितलं का आउट ऑफ स्टॉक झाला. तर ताईने रिक्वेस्ट केली आपल्याला का दादा किती काय झालं ना तरी मसाला ना तुम्ही बंद नका करू, कारण तुमच्या मसाल्यांपासून आम्ही ना आमचा नवीन छोटासा बिझनेस स्टार्ट केलेला आहे, ते पण जेवणाचा.
कर. मग किती चांग जेवणाचा. हो, तर बरं वाटते ना की चला ठीक आहे, आपल्यामुळे पण खूप लोक हे करतात.
हा. ताईनी हा बरोबर. आणि ताईने फीडबॅक काही स्पेशल दिलाय माहिती आहे का, तुमच्या मसाल्याची खासियत हीच आहे का जे तुम्ही बोलताय, म्हणजे आम्हाला कोणतेही दुसरे मसाले टाकायची गरजच नाही लागत.
हां. कोणते? गरज नाहीये, बरोबर. तर आपल्याला माहिती आहे की फक्त आणि फक्त स्नेहा लजीजमध्ये हळद टाकून इतकं टेस्टी जेवण आपण एकदम शुअर असतो.
हा.
हे आहे की आपण एकदम शुअर असणार की दुसरे, कारण दहा मसाले टाकणार, टेस्ट कसा येणार ते तुम्हाला माहिती नाही. पण मी सांगते ना, आपला स्नेहा लजीज मसाला टाका आणि इव्हन नॉनव्हेज असो व्हेज असो कोणतीही रेसिपी, पण तुम्हाला प्रत्येक रेसिपीचा एक युनिक टेस्ट मिळणार.
हम्म. हा, युनिक टेस्ट मिळेल.
हो.
कारण ह्या मसाल्याचा जो आम्ही बॅलन्स बनवलाय ना, एवढा भारी बॅलन्स आहे ना, म्हणजे ही म्हणजे रेसिपीसाठी आहे. किती जणांनी ट्राय केला का कुठे मिळेल कुठे मिळेल ही रेसिपी,
ट्राय केला, पण आम्ही आज पण शेअर नाही केलेली, केलेली पण तर आम्ही ते नंतर हे केलेली, कारण कसं आहे ना खूप लोक कॉपी करायला बघतात मग.
हाईड केली. हा
आणि एक मसालाच आमच्याकडे असा आहे की जे आपली कोण कॉपी नाही करू शकत.
बरोबर. तर ज्याला कोणाला ही स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला हवा असेल तर स्क्रीनवरती आमचा व्हॉट्सअप नंबर आहे. तुम्ही घरी बसून स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला ऑर्डर करू शकताय आणि तुमच्या घरात तुम्ही रेसिपी बनवू शकताय आमच्या मसाल्यामध्ये एकदम लजीज.
लजीज.
तर बघा मस्तपैकी बोंबील पण मॅरिनेशनसाठी ठेवलेले आहेत आणि आता पापलेटला पण मस्तपैकी मसाले लावलेले आहेत आणि मॅरिनेशनसाठी आता साईडला ठेवणार. तर हे बघा आता स्नेहाने कुकरचं झाकण काढलेलं आहे आणि लगेच स्नेहा लजीज घरगुती आगरी स्पेशल मसाला दीड चम्मच टाकलेला आहे.
दीड चम्मच. तर आम्ही कसं मीडियम स्पायसी खातो म्हणून दीड चम्मच, ज्यांना खूप जास्त स्पायसी पाहिजे तर दोन ते तीन चम्मच सुद्धा ऍड करू शकतात, एकदम झणझणीत होईल मग.
मग त्यानंतर हळद. आता बघा या रेसिपीमध्ये ना मसाले जास्त टाक, जास्त म्हणजे दोनच, फक्त हळद आणि आपला मसाला आणि खडे मसाले.
आणि खडे मसाले बस.
ते तर तुम्हाला आम्ही अगोदरच सांगितलेलं आहे, जेव्हा पण तुम्ही चिकन आणि मटन बनवणार तेव्हा खडे मसाले तुम्हाला टाकावेच लागते.
हो.
आणि मस्तपैकी आता मसाल्यांना मिक्स करून घेते स्नेहा. दोन सिटी झाल्यावरती आपण आज कुकरचं झाकण ओपन केलंय आणि मसाले टाकलेले आहेत. तर हे बघा स्नेहाने आता गरम पाणी थोडासा ऍड केलेला आहे आणि मस्तपैकी आता पुन्हा एकदा घाटली मारते.
यांना विचारलं मी की वाटणवाला बनवू का, तर यांना बिना वाटणचा मटण टेस्टी लागते माझ्या हाताचा.
हा, कारण बिना वाटण्याचं भारीच वाटते मटण खायला.
आता आताच करायला लागलं ना आपण हे बिना वाटणाचा, म्हणजे एक एक दीड महिने म्हणजे श्रावणच्या अगोदरपासून.
हो हा, हे बघा एकदम चांगल्या प्रकारे आता उकल आलेला आहे. या स्टेजला स्नेहाने झाकण दिलंय. आणि किती सिटी द्यायची आता
चार ते पाच.
बघा, दोन मसाले फक्त, स्नेहा लजीज मसाला आणि हळद, दुसरा काहीच नाही. कलर बघा किती अप्रतिम असा आलाय, लाईव्ह तुमच्या जवळ आहे. फायनली आम्ही जेवण घेतलेलं आहे. बघा आज स्नेहाने किती भारी रेसिपी बनवलेली आहे. सानू भात,
ती भाकरीच वाली नाहीये मुलगी ना सानू.
हा, सानूला भात आवडतो.
साईड पाय हे कर, चटके लागतील.
आणि इथे तुम्ही बघताय मटण, वाह एक नंबर. हा काकडी वगैरे घे ना, इथे ठेवतो.
घे सानू, लिंबू पण घे, तुला लिंबू आवडते ना.
हा लिंबू आहे बघ.
तर या सर्वांनी जेवायला फायनली तुम्ही डिश बघताय. कांदा घेतो, लिंबू घेतो आणि काकडी. आता वाटते परफेक्ट डिश. सर्वात पहिले तुम्ही मटण बघा, मटणला बघा किती कलर असा सुंदर आलाय आणि पीस बघा किती मस्तपैकी शिजलेत बघा, एकदम गलून जातात एवढे भारी शिजलेले आहेत. हे बघा. तर गरम भरपूर आहे, तर मी डायरेक्ट ना भाकरीसोबत खातो. म्हणजे अशी भाकरी भाकरी कशी थंड आहे ना, तर असं पकडायला काय इझी पकडू शकतो. मटण तुम्हाला दाखवतो पहिला बघा, इझिली तुटतं, एवढा भारी झालेलं आहे बघा मटण. ग्रेव्हीमध्ये थोडासा मिक्स करूया. अरे एवढा <laughs> हे झालाय गल्लाय. हे बघा या जेवायला. हम्म. मटण ना एकदम ज्युसी झालाय, वाह
फ्रेश असलं की अजून टेस्टी लागते ना मग.
खतरनाक छान झालंय. मी ना आता ग्रेव्ही सोबत जरा टेस्ट करतोय. ग्रेव्ही पण एवढी सुंदर झाली ना, बरं झालं तुम्ही पाणी टाकलं त्याच्यामध्ये.
हो, थोडं का मला वाटलं की सुक्का झाला एकदमच, मग मी थोडा ऍड केला गरम करून.
बघा, हो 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 हो, मसाल्यांचं फ्लेवर, अमेझिंग टेस्ट, अल्टिमेट. बघा किती भारी झाले. जेव्हा असं नल्लीवरनं मटण जेव्हा सेपरेट होते ना, तेव्हा समजा शंभर टक्के शिजलं. बघा याला बोलतात एकदम परफेक्ट कुकिंग. आता तुम्हाला कोलंबी दाखवतो. कोलंबी पण बघा, कोलंबीची साईज पण बघा. ही अशीच ना आम्ही आमच्या आपला Sneha Laziz Homely food आम्ही स्टार्ट करतो तेव्हा हीच साईज देतो कोलंबीची.
Homely food.
ओ हो हो हो, हे जे रवामध्ये जो टेस्ट आहे ना एवढा अप्रतिम आहे ना, कारण जेव्हा पण आपण ना मच्छी फ्राय करतो ना, ते रव्यावरती पण गेम असतो मच्छीची. म्हणजे छोटा एकदम बारीक असतो, मग नंतर मोठा असतो, असे तीन टाईपचे रवे असतात मच्छीचे, मच्छी फ्राय करायसाठी.
हो,
हम्म, अप्रतिम. सानू तू नाही काय बोलणार?
कसं झालंय?
टेस्टी.
तर आता मी फॅन स्लो ठेवलाय म्हणून गरम होते का, कारण लिचू आणि मँगोला जसं थंड वातावरण नको पाहिजे म्हणून ना.
हम्म. आणि बघा बोंबील बघा, तुम्हाला खरं सांगू, या सीझनमध्ये जे बोंबील भेटतात ना मार्केटमध्ये, एकदम फ्रेश, एकदम म्हणजे एकदम फ्रेश.
ते कसं आपल्या इथेच आहेत
कारण हाच तर बोंबीलचा सीझन आहे आणि या सीझनमधले जर तुम्ही बोंबील खाल्लत ना, फक्त बनवणारा भारी पाहिजे, मग तुम्ही ना एकदम खुशमखुश होऊन जाणार. तर चला आता आपण खाऊया. मी डायरेक्ट खातो काट्या बिट्या.
काटे बिटे सोबत. अख्खा बोंबील खाला, बापरे.
मी अजूनही तुम्हाला एक चॅलेंज देतोय. चॅलेंज म्हणजे मी असं म्हणजे एकदम मोठेपणा नाही सांगत, पण बोंबील फ्रायमध्ये ना स्नेहाचा कोणच नाही हात पकडू शकत, एवढं भारी बनवतो बोंबील. हम्म.
कारण आम्ही जेव्हा फूडले आम्ही स्टार्ट केला होता ना स्नेहा होमली फूड, बोंबील एवढे ऑर्डर यायचे ना आम्हाला, एवढ्या ना खूपच यायचे ना.
आणि री ऑर्डर पण करायचे, खूप जास्त करायचे, म्हणजे असा ज्यांनी एकदा खाल्लेलं आहे ना ते परत परत ऑर्डर करतात असं आहे.
हम्म परत परत एवढे टेस्टी लागतात. आणि इथे आता तुम्ही बघताय भरलेला पापलेट, थोडासा आता म्हणजे हे झाला तुटला,
तुटलेला आहे कारण मी एकच तवेवरती दोन्ही पण टाकले कारण टाइम नको.
असो शेपटी घेतली आपण तरी पण दाखवायला.
<laughs>
<laughs> हे बघा पापलेट बघा, अरे अरे ओ हो हो ओ हो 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 हो, स्टफिंग खालच्या साईडला गेली, काय असो काही टेन्शन नाही.
स्टफिंग खालच्या साईडला गेलंय, ठीक आहे,
पण खूप जणांना पापलेट, भरलेला पापलेट खाता नाही, नेमका भरलेला पापलेट काय हे माहीतच नाही. एक लक्षात ठेवा, कधीही तुम्ही भरलेला पापलेट ऑर्डर करताय तर असं खाऊ नका. तर कसं खायचा, हे करायचा आणि याच्यामध्ये जी स्टफ केलेली असते ना, स्टफ ज्याला वाटण बोलतो आपण, तो घ्यायचा आहे तुम्हाला. हे बघा हा जो वाटण आहे ना, आता गरम पण भरपूर आहे, थोडासा मेसी होऊ शकते, मी दाखवतो तुम्हाला, काही चिंता नाही.
पोटातच जाणार आहे. <laughs>
हां या जेवायला. ओ हो हो हो, मी असं म्हणतोय तुम्हाला खायचं पापलेट, जे स्टफ असेल त्याच्यामध्ये ते मिक्स करून खायचं, तेव्हा तुम्हाला ते भरलेलं पापलेटची टेस्ट येणार, खरी टेस्ट.
मिक्स करून.
पण जेव्हा तुम्ही त्या वाटणमध्ये खाणार ना स्टफ पापलेट, तेव्हाच तुम्हाला त्याचा ऑथेंटिक टेस्ट समजेल. हम्म. वाह, आज तर नेहमी बोलतो, आज पण बोलतो तेच, दिल खुश कर दिया स्नेहाने, खरंच अप्रतिम. मटण बघा ना काय झालंय, अरे बापरे. आणि सुगंध एवढा भारी घरामध्ये असा घुमलाय ना, तुम्हाला मी खरं सांगतोय, तुम्हाला विश्वास नाही बसणार.
हम्म.
तुम्ही जर आमच्या बिल्डिंगमध्ये आत्ताच्या या टायमिंगला आलात ना, तर खालपर्यंत तुम्हाला मच्छीचा सुगंध जाईल, एवढा सुगंध सुटलेला आहे.
<laughs> सुगंध जाईल बरोबर.
अं, हे का बोलले तुम्ही मला आता की उद्या काय खाणार?
उद्या मंडे, उद्या उपवास.
हा, उपवास तेच तर.
आपले डॉगीज आहेत ना, त्यांना घेऊन जाऊ राहिलं तर.
ठीक आहे.
एवढा भारी सुगंध सुटलाय, खरंच सांगतोय. तर आता मस्तपैकी आम्ही जेवायला बसलोत आणि आता जेवण करतोय. आणि आजचा पूर्ण व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की आम्हाला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बस एवढंच. I hope तुम्हाला आजचा हा व्हिडिओ आमचा आवडला असेल. आवडला असेल तर या व्हिडिओला करा लाईक, चॅनलवरती नवीन असणार तर चॅनलला करा सबस्क्राईब. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye.
Bye bye.